Chandur Bazar तालुक्यातील सात महसूल मंडळांपैकी पाच मंडळातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत मिळाली, ती सुद्धा ऐंशी टक्केच. मात्र पर्जन्यमान मोजणी यंत्रणाच्या बिघाडामुळे पात्र असूनही आसेगाव व तळेगाव मोहना मंडळातील हजारो शेतकरी अद्यापही या मदतीपासून वंचित आहेत. यासाठी लोकविकास संघटनेने रास्ता रोको, उपोषण यासारखे आंदोलन करून शासन प्रशासनाचे लक्ष वेधले होते. त्यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी मध्यस्थ व आश्वासनाने आंदोलन मागे घेतले, परंतु सदर मंडळातील शेतकरी अद्यापही मदतीपासून वंचित आहेत. याचे निषेधार्थ लोकविकास संघटनेचे अध्यक्ष गोपाल भालेराव, संघटक रमण लंगोटे यांच्या नेतृत्वात अतिवृष्टी या मदतीपासून वंचित शेतकरी रविवारी विक्रोळी येथील पूर्णा प्रकल्पातील धरणाच्या पाण्यात जलसमाधीसाठी उतरले. आंदोलनाची पूर्वसूचना असल्याने ब्राह्मणवाडा थडीचे ठाणेदार पंकज दाभाडेसह दोन अधिकारी व वीस कर्मचाऱ्यांसह पोलीस बंदोबस्त धरणस्थळी तैनात करण्यात आला होता. धरणस्थळी महसूल व कृषी विभागाचे अधिकारी दाखल झाले. त्यांनी आमदार बच्चू कडू, आमदार बळवंत वानखडे, निवासी उपजिल्हाधिकारी विवेक घोडके यांच्याशी संपर्क साधून आंदोलनकर्त्यांशी संवाद साधला. चर्चेअंती अठ्ठावीस डिसेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीचे पत्र दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. बादल डकरे, Vidarbha News, Chandur Bazar.